प्रियाने अश्विनच्या मनात टाकलेली ठिणगी आता वनव्याच्या रूपात आली आहे. अश्विन आजच्या भागात बोलला होता की मला हिस्सा तरी द्या, नाही तर आम्हाला मनात घरात तरी घ्या. आणि उद्याच्या भागात आपण बघतो मित्रांनो, एक वकील त्याकडे येतो, ते पण सुभेदारांच्या घरात, आणि अश्विन त्याला विचारतो की मी जे सांगितले होते ते डॉक्युमेंट तुम्ही बनवलेत का? आणि मग ते डॉक्युमेंट घेऊन तो प्रतापकडे येतो आणि प्रताप सुभेदार यावर एक तर सही करा, सही करून आम्हाला मनात घरात घ्या, नाहीतर हिस्सा तरी द्या, असं तो डायरेक्ट चॅलेंजेस प्रतापला करतोय. तिकडे अर्जुनला काही कळत नाही, प्रतापला कळत नाही, घरचे सुद्धा शॉकमध्ये गेलेत की हा अश्विन असा का वागतोय. मात्र प्रिया तिकडे हसते मनातल्या मनात की आपलं आपलं काम सक्सेसफुल होणार, म्हणजे तिला एक तर घरात तरी यायचं आहे, नाही तर प्रॉपर्टी तरी हवी आहे, दोन्ही काम तिचे होतील. नक्कीच काहीतरी यातलं एक होणार. तुम्हाला काय वाटतं, कुठलं काम तिथं होऊ शकतं? कमेंट करून जरूर कळवा. उद्याच्या धमाकेदार भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात.